धनदांडग्यांच्या अतिक्रमित इमारती उद्ध्वस्त करा, पिंटू नाना साळवे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे. राहुरी शहरात प्रशासनाकडून अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली असून यामुळे छोटे मोठे व्यावसायिकांचा रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनला असून या व्यावसायिकांचे शासकीय भूखंडावर जागा देऊन पुनर्वसन व्हावे व धनदांडग्यांची अतिक्रमित इमारती काढावी, अन्यथा सोमवार 10 मार्चपासून राहुरी नगर परिषदेसमोर छोट्या मोठ्या विस्थापित व्यापाऱ्यांना सोबत घेऊन आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संपर्क प्रमुख पिंटू नाना साळवे यांनी प्रशासनाला निवेदन देत दिला आहे. याबाबत मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राहुरी शहरात गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. या अतिक्रमणात अनेक छोटे मोठे व्यावसायिक रस्त्यावर आले असून त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सर्व व्यावसायिक हे स्थानिक असून नगरपरिषद हद्दीतील रहिवासी आहेत. सध्या मार्च अखेर असल्याने नगरपरिषद व्यावसायिक कर, पाणी, घरपट्टी भरण्यासाठी प्रशासनाकडून मागणी होत आहे. दुसरीकडे बँक व पतसंस्था, खाजगी सावकारकी यांचे तगादे सुरू आहे. त्यामुळे व्यावसायिक हतबल झाला असून पालिका प्रशासनाने या व्यावसायिकांचे पुनर्वसन करावे. ग्रामीण रुग्णालयाचे मोठे भूखंड तसेच पालिकेचे मोकळे भूखंड असून या ठिकाणी पुनर्वसन करावे. तसेच शहरातील अनेक धनदांडग्यांचे अतिक्रमित इमारती उद्ध्वस्त कराव्यात, अन्यथा सोमवार 10 मार्च 2025 पासून राहुरी नगर परिषदेसमोर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना सोबत घेऊन आमरण उपोषण करण्यात येईल. या दरम्यान प्रशासनाने ठोस निर्णय न दिल्यास कुठल्याही क्षणी आत्मदहन करण्यात येईल, असा इशारा पिंटू नाना साळवे यांनी प्रशासनाला दिला आहे.